नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता या ठिकाणी वितरणाला सुरुवात झालेली आहे, सुरू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण अपडेट घेतलेलं होतं की मार्च एंडमुळे बँकांच्या माध्यमातून क्लिअरिंग करण्यात आलेले नव्हते हप्त्याच्या बाबतीत. त्याचबरोबर काही तांत्रिक अडचणी आलेल्या होत्या, मग त्यामध्ये DBFL fail असा एररसुद्धा आलेला होता. त्याबद्दल सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, माहिती घेतलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी बघू शकता, त्याची लिंक तिथे आहे. आणि शासनाच्या माध्यमातून आता याला अनेक कारणं आहेत किंवा शासनाच्या माध्यमातून सुद्धा निधी वितरणाला त्या ठिकाणी दिरंगाई करण्यात आली, उशीर करण्यात आला आणि बँकांच्या माध्यमातून हे क्लिअरन्स न मिळाल्यामुळे मग आता त्याला मार्च एंड सुद्धा कारण आहे, या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचं वितरण करता आलं नाही. आणि अखेर काल 2 एप्रिल 2025 पासून जे काही लाभार्थी याच्यासाठी पात्र आहेत आणि जे लाभार्थी याच्यासाठी पात्र असून त्या लाभार्थ्यांच्या खात्यात हप्त्याचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं नव्हतं, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचं वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची सूचना अशी की ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा किंवा पी एम किसानचा जो काही हप्ता आहे, ज्या शेतकऱ्यांना तो हप्ता येत असेल त्याच शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता येणार आहे, बाकीच्यांना येणार नाहीये. मित्रांनो, यापूर्वी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना 2-3 हप्ते मिळाले किंवा काही काही शेतकऱ्यांना हप्तेच मिळालेले नव्हते किंवा काही शेतकऱ्यांना 5 हप्ते 4 हप्ते मिळाले होते आणि बरेचसे वेटिंगवर त्या ठिकाणी शेतकरी बांधव आपल्याला त्या ठिकाणी दिसत होते. अशा सर्व शेतकऱ्यांचे थकीत हप्ते आणि सहावा हप्ता अखेर वितरित करण्यात आलेला आहे. जे काही बॅकलॉग होता तर त्या सगळ्याचा सगळा भरून काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर 29 मार्च 2025 रोजीच हप्ता वितरित करण्यासाठी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार होता. तसं शेतकरी कृषी विभागाच्या माध्यमातून म्हणा किंवा मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून प्रेस नोट किंवा ट्विटरच्या माध्यमातून देखील सांगण्यात आलेलं होतं, जेणेकरून जो काही गुढीपाडव्याचा सण आहे तर त्या सणाचं औचित्य साधून हा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वितरित केला जाईल असा सुद्धा हेतू शासनाचा होता. परंतु काही टेक्निकल कारणं असतील किंवा बँकेचं इयर एंडिंग असल्यामुळे, मार्च एंड असल्यामुळे क्लिअरिंग करण्यात आलेलं नव्हतं. आता त्याला शासनाच्या बाबतीतलं जर कारण बघितलं आपण तर जो काही निधी आहे तर तो निधी वितरित करायला दिरंगाई त्या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि अखेर या जवळजवळ 2170 कोटी रुपयांचा निधी वितरण त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. आणि काल 2 एप्रिल 2025 पासून या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण झालेलं आहे आणि काहींच्या खात्यामध्ये आज उद्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी येत राहतील, लाभार्थ्यांचं क्लिअरिंग होईल, त्या त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील.
आपल्याला जर हप्ता वितरित झाला असेल तर नक्की कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि जर तुमचा हप्ता वितरित झालेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन स्टेटस चेक करू शकता. त्यासाठी त्या संदर्भात आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तसं तसं केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं जे काही आहे तर ते स्टेटस कळेल, कोणता हप्ता आला, कोणता नाही आला, आला नाही तर का नाही आला किंवा कोणकोणते हप्ते येत आहे, कोणत्या खात्यात येत आहे, सर्व माहिती त्या ठिकाणी आपल्याला दाखवलेली आहे. आणि काही कारणास्तव जर रिजेक्ट असेल, DBFL rejection दाखवत असेल किंवा जसं की आपण काल मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं किंवा बँकेचं क्लिअरिंग असतं, काही कारणानं रिजेक्ट त्या ठिकाणी दाखवलं जाऊ शकतं, तर घाबरायचं कुठल्याही पद्धतीचं कारण नाही आहे. DBFL rejection जर दाखवत असेल तर बँकेच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्याला जनरेट केलं जाईल आणि तुम्हाला जो काही तो हप्ता आहे, जर तुम्ही त्या ठिकाणी पात्र असाल तर तुम्हाला तो हप्ता 100% त्या ठिकाणी मिळून जाईल. अशा पद्धतीचं एक अपडेट होतं जे की तुम्हाला आवडलं असेल अपेक्षा ठेवतो. तुम्हाला हप्ता आला असेल तर कमेंट करा, नसेल आला तरीही कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.